मेकअप रूम की व्हॅनिटी?
नाही, मी बाहेर ना मेकअप रूममध्ये थांबत ना व्हॅनिटीत असतो. मी बाहेर खुर्ची टाकून बसलेला असतो.
ते जास्त कम्फर्ट वाटतं.
हा, जास्त कम्फर्ट.
म्हणजे आता तुम्ही जे रणजितला भेटला तो अनुभव तसाच होता?
हा, रणजित साहेबांचा अनुभव तसा होता आणि म्हणून मला ते जास्त आवडलं की व्हॅनिटी बिनिटी नाही, ते ठीक आहे. हिंदीमध्ये पण बऱ्याचदा असं होतं ना की कंटाळा येतो की काय करायचं आता, बराच वेळ झाला यार बसलोय. ऍक्टिंगपेक्षा तिकडे पेशन्सचे पैसे मिळतात तुम्हाला.
हा हा, बरोबर आहे.
की मोठा एखादा ऍक्टर असेल, तुम्हाला नऊचा कॉल टाइम असेल तर तुम्हाला आधी हे सांगितलं जातं की सर नौ की शिफ्ट है, लेकिन कॉल टाइम आपका सर आएंगे तभी. तो कभी आऊँ? आओ एक डेढ़ दो बजे फोन करके आओ.
अरे बापरे, हे मी पाहिलं पण आहे ते एकेकाळी सुपरस्टारच्या काळामध्ये. पण तुमचा रणजितचा एक अनुभव सांगा ना.
आम्ही मढला शूटिंग करत होतो आणि माझ्या बाजूलाच अं, रणजित साहेबांचं शूटिंग चालू होतं. तर मी मी सॉर्ट फॅन आहे त्यांचा, कारण ते स्टाईलाइज करणं, आ ऊ करणं सगळं.
हा.
तर ते त्या लहानपणी त्यांचे एवढे सिनेमे पाहिले, कारण प्रत्येक सिनेमात जवळपास तेच विलन असायचे.
हो.
आणि असा माणूस आपल्याला पहिल्यांदा असा समोर दिसतोय, आला यार म्हटलं कोण कसं असं डायरेक्ट जाऊन बोलणार ना की अरे मी पण ऍक्टर आहे आणि मला बोलायचं आहे.
हा हा.
तेवढ्यात मला एक मैत्रीण दिसली, तिला मी हाक मारला, अरे म्हटलं तू आहेस याच्यात? म्हणे, हो. मला बोलायचं होतं त्यांच्याशी. अरे बोल ना, मस्त माणूस आहे. म्हटलं, असं कसं, तू ओळख करून दे ना. ये ये. मी गेलो. ते अशी व्हॅनिटी, त्याच्या बाहेर टेबल टाकून खुर्चीवरती बसलो ते. मी ओळख करून दिली, रणजित पप्पा, हाँ ये मेरा दोस्त है. हेलो हेलो, अरे बैठो बैठो बैठो, कैसे क्या करते हो? बोला सर मैं एक्टर हूँ मैं भी. और ये अच्छा अच्छा अच्छा, अरे हाँ वो पुलिस वाला, हाँ हाँ सर, हाँ देखा है देखा है देखा है देखा है. आणि ते मराठीत सुरू झाले बोलायला. तर ते उत्तम मराठी बोलतात. मग म्हटलं तुम्ही मराठी?
हो, आम्हाला अनुभव, आम्ही केला इंटरव्ह्यू आमच्या.
अरे माझी बायको मराठी आहे.
हा.
<laughs> पण एवढा मस्त माणूस. मी म्हटलं तुम्ही बाहेर का बसला? अरे आमच्यावाला कुठे व्हॅनिटी आणि मेकअप बिकअप होता, आम्हाला तर हीच सवय आहे, सगळे खुर्च्या टाकून बाहेर बसायचो, हे करायचो.
हो.
त्यामुळे मलाही ते आ, मराठी सिरियलमध्ये पण व्हायचं असं ना की जेव्हा सुरुवात झाली होती त्यावेळेला तीन तीन चार चार जण एका रूममध्ये असायचे, कारण ते बजेटमुळे म्हणा किंवा कशामुळे परवडत नसेल किंवा काही कारण असतील, मग एक कोणतरी बाहेरच थांबायचं.
हा. हा
तर ते मग बाहेरची सवयच लागली, मग ते राहिलो बाहेरच,
हा, म्हणजे मेकअप रूम व्हॅनिटीपेक्षा ते बाहेर बरं वाटतं, मोकळं लागलं.
मोकळं वाटतं.
हा, इंडोर शू शूटिंग्स की आउटडोअर लोकेशन?
आउटडोर.
खास करून म्हणजे क- किती बघितलं भारत?
आउटडोर भरपूर झालं माझं. महाराष्ट्र तर सगळा झाला पिंजून, अं, बाकी डेहराडून, लखनौ, दिल्ली, पंजाब झालं सगळं माझं.
सगळं झालं.
हां, आता मी पुन्हा लखनौला जाणार आहे. लखनौला आहे आणि गुवाहाटीला जाणार आहे.
अच्छा, व्हेरी गुड. घरचा डबा की सेटवरचं जेवण?
घरचं.
खास करून आता तुमच्यासाठी खास आहे, सिंगल स्क्रीन मल्टिप्लेक्स की ओ टी टी?
<laughs> बघा, सिंगल स्क्रीन वेगळा आहे, ओ टी टी वेगळा आहे आणि हे सगळ्याचे एक वेगळे व्यवसाय आहेत बघायला गेलात तर.
हां. हां.
पण मला तरीही ओ टी टी मी प्रिफर करतो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.